Hello and welcome back to my channel. त्या थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आज मस्तपैकी चटपटीत अशी आंब्याचं रायता आपण बनवणार आहोत. ही रेसिपी मालवणी आस्वाद आहे आणि मी सुद्धा पहिल्यांदाच शिकते आहे, त्यासोबतच तुमच्या सर्वांसोबत सुद्धा शेअर करत आहे. रेसिपीच्या ताईंकडनं आपण शिकणार आहोत, त्यांचं नाव आहे विद्या घाटकर. आपल्या या ताई थोड्याशा कॅमेरा शाय असल्यामुळे त्यांनी फक्त आणि फक्त रेसिपीवर फोकस करण्यासाठी सांगितलेलं आहे, त्या स्वतः व्हिडिओमध्ये आलेल्या नाही आहेत. पण ही रायवळ आंब्यांपासून बनवलेल्या आंब्याचे रायता ही रेसिपी मी सुद्धा पहिल्यांदा शिकते आहे आणि त्याचसोबत तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करत आहे. रेसिपी नक्की कशी करायची हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. चला तर मग वेळ न घालवता पाहूयात की रायवळ आंब्यांपासून आंब्याचा हा रायता कसा बनवायचा तो.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 6 ते 7 रायवळ आंबे विद्याताईंनी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये त्यांनी पाणी घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला हे रायवळ आंबे जे धुवून घेतले आहेत ते उकडून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसची फ्लेम ऑन करून त्यांनी पातेलं गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे आणि एक एक करून हे आंबे जे आहेत ते यामध्ये सोडून घेत आहेत आणि साधारण 15 मिनिटांसाठी हे आंबे जे आहेत ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला हे आंबे जे आहेत ते अखंडच असे उकडून घ्यायचे आहेत, त्यांनी अजिबात हे आंबे कापलेले नाही आहेत. आणि इथे थोडंसं पाण्याची लेवल त्यांना कमी वाटते, त्यामुळे त्या थोडंसं पाणी यामध्ये अजून ॲड करून घेत आहेत. आणि आता झाकण ठेवून साधारण 15 मिनिटांसाठी हे आंबे जे आहेत ते छानपैकी असे उकडून घेणार आहेत. तर या ठिकाणी साधारण 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपण पाणी काढून आपले हे आंबे जे आहेत ते तुम्ही पाहू शकता व्यवस्थित इकडे उकडून झालेले आहेत. आंबे थोडे गरम आहेत, आपल्याला गार करून घ्यायचे आहे. त्यासोबत इथे मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, त्यासोबत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ज्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत, अर्धी वाटी नारळाचं किस घेतलेला आहे आणि थोडंसं गूळ घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ, राई, जिरं आणि त्याचबरोबर इथे मालवणी मसाला घेतलेला आहे. चला तर वळूयात आंब्याच्या रायत्याच्या कृतीकडे. तर इथे सर्वप्रथम त्या अशा पद्धतीने आंब्याचे जे साल आहेत ते काढून घेत आहेत. आता हे करत असताना ह्यांच्याकडनं मला अजून एक माहिती मिळाली, ती म्हणजे जर आंब्याचं साल जाड असेल तर ते लगेच निघतं आणि हे साल पातळ असल्यामुळे थोडासा ह्यांना वेळ लागतोय. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्याचं साल जे आहे ते पील करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने जसं ताई आपल्याला दाखवत आहेत याच पद्धतीने आपल्याला आंब्याचं साल जे आहे ते काढून घ्यायचं आहे.
आणि जर एखाद्या वेळेस हाताने हे पॉसिबल नसेल तर आपण सुरीच्या मदतीने सुद्धा आंब्याचं साल जे आहे ते काढून घेऊ शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने त्यांनी थोडंसं साल जे आहे ते फ्री करून घेतलं आहे आणि व्यवस्थित खेचून काढून घेत आहे. साल काढण्याआधी आंबे व्यवस्थित गार होऊ द्या, जेणेकरून साल काढताना तुम्हाला हाताला चटके लागणार नाहीत. फक्त या आंब्याच्या रायत्याची रेसिपीच नाही तर यामध्ये ज्या छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्यासुद्धा आपल्याला ताईंकडनंच मिळालेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर हे पहा, इथे या ठिकाणी या आंब्याचं जे साल आहे ते संपूर्ण काढून घेतलेलं आहे आणि जे आंब्याचं साल आहे त्यावरून चमच्याच्या साहाय्याने जे काही गर असतं ते सुद्धा आपण अशा पद्धतीने काढून घेऊ शकतो. आता ताईच्या म्हणण्याप्रमाणे ही सालं पातळ असल्यामुळे ह्यावर इतकंसं गर नव्हतं, पण कधी कधी साल जर जाड असलं तर जास्त गर सुद्धा असतं. तर अशाच पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने ताई आंब्यांचे सर्व साली काढून घेत आहेत. तर या ठिकाणी सर्व आंब्यांच्या साली ज्या आहेत त्या पील ऑफ करून झालेल्या आहेत आणि या ठिकाणी त्यांनी एक छोटं टोप घेतलेलं आहे. तर गॅसची फ्लेम ऑन करून त्या यावर टोप ठेवून घेत आहेत आणि टोपात जर का पाणी असेल तर ते संपूर्ण ड्राय होऊ द्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये तेल ॲड करून घ्यायचे. तर या ठिकाणी अगदी एक छोटा चमचा इतकं आपल्याला तेल ॲड करून घ्यायचे. तर हे पहा, इथे ताईंनी अगदी एक छोटा चमचा इतकंच तेल यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे तेल जे आहे ते व्यवस्थित तापू द्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये हाफ टेबलस्पून जे राई आणि जिरा आपण घेतलं होतं ते यामध्ये ताई घालून घेत आहेत. आता या ठिकाणी राई आणि मोहरी व्यवस्थित तडकू द्यायची आहे. याचबरोबर ठेचलेला लसूणसुद्धा ॲड करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याचबरोबर एक मोठा बारीक चिरलेला कांदा यामध्ये ॲड करून घेत आहे.
कांदा ॲड करून झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आणि साधारण गोल्डन ब्राऊन असं होईपर्यंत आपल्याला हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता बऱ्यापैकी सोनेरी असा रंग कांद्याला आलेला आहे. तर यामध्ये आता आपण जो 1.5 चमचा मालवणी मसाला घेतलाय तो ॲड करून घ्यायचा आहे. लाल तिखट मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आंबा खूप जास्त गोड असल्यामुळे आम्ही इथे 1.5 चमचा इतकं मालवणी मसाल्याचा वापर केलेला आहे. आता मसाला ॲड करून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे सर्व मिश्रण असं परतून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी व्यवस्थित हा मसाला परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये जे सालं काढलेले आंबे आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित आपल्याला हे आंबे जे आहेत ते वर खाली करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला कांद्याचा मसाला जो आहे तो संपूर्ण आंब्यांना व्यवस्थित लागतो. आता या ठिकाणी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करते, तर साधारण अर्धा कप इतकं पाणी यामध्ये ताई ॲड करून घेत आहे, जेणेकरून आपला मसाला खाली लागणार नाही. पाणी ॲड करून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला हा मसाला जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो संपूर्ण आंब्यांना व्यवस्थित लागतो. आता या ठिकाणी ताईंनी एक टीप अशी सांगितली की त्या ज्या पद्धतीने चमचा आंब्यावर मारतायत, कारण हे आंब्याची साईज मोठी आहे त्यामुळे त्या अशा पद्धतीने चमच्याने आंब्यांवरती पोक करतायत, जेणेकरून जो आपला रायत्याचा मसाला आहे तो आंब्यामध्ये आतपर्यंत जातो आणि जर का आंब्याची साईज छोटी असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने चमचे मारावे लागत नाही. साधारण 2 मिनिटांसाठी मस्तपैकी हा असा शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेणार आहोत.
मीठ ॲड केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून मीठ एका साईडला राहणार नाही. याचबरोबर यामध्ये खवणलेला नारळ जो आहे तो आपण घालून घेत आहोत. इथे ओल्या नारळाचा वापर केलेला आहे. नारळ खवणायच्या ऐवजी तुम्ही नारळ वाटून सुद्धा घालू शकता. याचबरोबर थोडासा गूळ यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता गुळाचं प्रमाण तुमचा आंबा कितपत गोड आहे यावरती डिपेंड करतं. हा आंबा खूपच गोड असल्यामुळे यामध्ये थोडासाच गूळ ॲड करण्यात आला आहे. जर आंबा आंबट असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकतात. यामध्ये चमचाभर अजून पाणी घालून घेतलेलं आहे आणि साधारण आता गूळ वितळेपर्यंत आपल्याला हा रायता जो आहे तो लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. हा रायवळ आंब्यांचा रायता करताना आपल्याला एक टीप नक्की लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्याला ताईंकडनं कळलेली आहे ह्याचा स्वाद. तर आता आपल्याला ह्याचा स्वाद बॅलन्स करावा लागतो. तुमचा आंबा कितपत गोड आहे त्याप्रमाणे तुम्हाला गूळ कमी जास्त, त्याच पद्धतीने तुम्हाला तिखटसुद्धा कमी जास्त करायचा आहे. एकंदर काय तर ह्या आंब्याच्या रायत्याची चव आंबट, तिखट आणि गोड अशी येते. त्याकरता साहित्यांवर तुमचं प्रमाणाचं नियंत्रण असणं खरंच खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी साधारण एक 3 ते 4 मिनिटासाठी लो फ्लेमवर मस्त गूळ वितळेपर्यंत आपण हा रायता शिजवून घेत आहोत. आणि तुम्ही पाहू शकतात की ह्याला उकळीसुद्धा छान आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरभर या रायताचा खमंग पसरलेला आहे. आता थोडंसं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हा रायता जो आहे तो वरखाली करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले आंबे जे आहेत ते तळाला लागणार नाहीत. या ठिकाणी परफेक्टली रायता झालेला आहे तयार. तर गॅसची फ्लेम बंद करा आणि आपला आंब्याचा रायता आहे रेडी टू सर्व. तर इथे झालेला आहे तयार मस्तपैकी यम्मी असा आपला आंबट गोड आणि तिखट चवीला असणारा रायवळ आंब्यांचा रायता. या रायताच्या खमंगानेच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मी तर या रायत्याचा आस्वाद घेणारच आहे. तुम्हाला सुद्धा या रायत्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा.
हा रायवळ आंब्यांचा रायता भाकरी, चपाती, भातासोबत तर खाऊ शकतो. बरेचसे जण असंच खातात. मी तर हा खमंग टेस्टी असलेला रायवळ आंब्यांचा रायता टेस्ट केलेला आहे.
आणि मी तर या आंब्याच्या रायत्याची प्रचंड फॅन झालेली आहे. ट्रस्ट मी, ही रेसिपी नक्की ट्राय करा. You will fall in love with this recipe.
बनवायला अगदी सोपं आणि खायला अगदी यमी असा हा रायवळ आंब्यांचा रायता मी तर एन्जॉय केलेला आहे आणि तुम्हाला सुद्धा याचा आस्वाद घ्यायचा असेल तर चला मग कसली वाट पाहताय, लवकर ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या विद्याताईंसाठी thank you बोलायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं विद्याताईंचं आमच्या चॅनलवर म्हणजे Sakhi Diaries मनापासून आभार की त्यांनी आम्हाला एक मस्त चटपटीत आणि मालवणी आस्वादातली एक रेसिपी दाखवली जी खायला अतिशय टेस्टी, बनवायला अगदी सोपी आहे. आणि तुम्ही सुद्धा आतापर्यंत जर अशा पद्धतीचा आंब्यांचा रायता केलेला नसेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ही रेसिपी ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आस्वादांसोबत. तोपर्यंत बाय बाय.